आज आपण पाहतोय की वातावरणातल्या बदलाचा खूप मोठा परिणाम हा शेतीवर होतोय. आपण अनेक वेळा वातावरणातला बदल हा पावसाच्या लहरीपणापुरतं मर्यादित ठेवतो, <clears throat> तो त्याचा केवळ एक भाग आहे. पण त्याच्यासोबत जो आपल्या जमिनीतलं जे काही नॅचरल कार्बन आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, याच्यामध्ये येणारी कमतरता आणि त्याचा शेतीवर होणारा परिणाम किंवा जे काही आपलं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं वातावरणातल्या कार्बनची जे काही गुणोत्तर असतं, या गुणोत्तरात आलेल्या बदलामुळे आज शेतीवर, पीक पद्धतीवर, उत्पादकतेवर <clears throat> त्याचा होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी समजून आपल्याला पुढच्या काळामध्ये शेती करावी लागेल. त्यामुळे वातावरणातल्या बदलावर परिणामकारक उपाय म्हणजे नैसर्गिक शेती आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आज आपल्या बीजेपासनं तर खतांपर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठं परिवर्तन आपल्याला आणावं लागणार आहे. वातावरणातल्या बदलाला त्या ठिकाणी सांभाळू शकेल किंवा सहन करू शकेल अशा प्रकारची त्या ठिकाणी सीड्स याची निर्मिती करणं, जे नैसर्गिक शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बीजामृत तयार करून आणि त्यातनं बीजांवर प्रक्रिया करून आपण त्याची जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यावर जो काही किडीचा प्रादुर्भाव होणार आहे तो होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था त्यातनं उभी करतो. किंवा आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात आपण जी काही खतं, कीटकनाशकं वापरल्यामुळे जमिनीची अवस्था खराब झालेली आहे. आपली जमीन आता उत्पादकता त्या प्रमाणात देत नाही, त्याची उत्पादकता कमी होते आहे. किंबहुना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या गोष्टींनी उत्पादकता वाढली, आता त्या जमिनीची ती उर्वरा क्षमताच मोठ्या प्रमाणात कमी होते आहे आणि त्यातनं मोठं एक संकट हे शेतकऱ्यांवर तयार झालंय.